नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल इन वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुगमभारती इयत्ता आठवी पाठ क्रमांक दहा जीवन सुंदर करू या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न एक, पाठाधारे चौकटी पूर्ण करा. तर आपल्याला इथे पाठाधारे चौकटी पूर्ण करायच्या आहेत. त्यातला पहिला अ आहे मनात ज्यांचा वसा धरायचा ते विचार, तर उत्तर आहे मानवतेचे. दुसरं आ आहे झटकून टाकायचा तो, उत्तर आहे आळस, झटकून टाकायचा तो आळस. तिसरं ई आहे चैतन्य जागवणारा, तर उत्तर आहे पहाट वारा. पुढचा प्रश्न दोन आहे आकृती पूर्ण करा. तर आपल्याला इथे आकृती पूर्ण करायची आहे. ज्ञानप्राप्तीसाठी कवी काय काय करू इच्छितो, तर उत्तर आहे ज्ञानप्राप्तीसाठी कवी पहाटे उठून ज्ञानसागरात फिरू इच्छितो. दुसरं आहे ज्ञानप्राप्तीसाठी कवी ग्रंथगुरूंची संगत करू इच्छितो. तिसरं आहे ज्ञानप्राप्तीसाठी कवी ज्ञानझराचे पाणी पिणे इच्छितो. चौथं आहे ज्ञानप्राप्तीसाठी कवी महात्म्यांचा मार्ग अनुसरणे इच्छितो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन, योग्य जोड्या लावा. तर आपल्याला इथे अ गट आणि ब गट यांच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. अ गटात एक आहे ज्ञानसागरी फिरणे, उत्तर आहे ज्ञानप्राप्ती करून घेणे. अ गटात दुसरं आहे ज्ञानझराचे पाणी पिणे, तर उत्तर आहे ज्ञानाची तहान भागवणे. तिसरं आहे नव्या युगाचे ज्ञान वाढवणे, तर त्याचं उत्तर आहे न नवीन संशोधने ज्ञानात भर घालणे. चौथा आहे भारतभूषण ठरणे, तर त्याचं उत्तर आहे भारताला अभिमान वाटेल असे कार्य करणे. भारताला अभिमान वाटेल असे कार्य करणे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चार, योग्य पर्याय निवडा. तर यातलं अ आहे संकट आल्यास घाबरून पळून जावे, संकटाचा सामना करावा, मोठ्यांचा सल्ला घ्यावा, काहीच करू नये. तर त्याचं उत्तर आहे संकटाचा सामना करावा. दुसरं आहे आ जीवन सुंदर करू म्हणजे ऑप्शन्स आहेत सुंदर घर बांधू, सुंदर कपडे घालू, सुंदर सुंदर शब्द वापरू, मानवतेच्या विचारांनी वागू. तर त्याचं उत्तर आहे मानवतेच्या विचारांनी वागू.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाच, खालील अर्थांच्या कवितेतील ओळी शोधा व लिहा. तर आपल्याला खाली दिलेल्या अर्थांच्या कवितेतील ओळी शोधायच्या आहेत आणि लिहायच्या आहेत. अ आहे ज्ञान मिळवण्यासाठी रोज पहाटे उठून अभ्यास करू. ज्ञान मिळवण्यासाठी रोज पहाटे उठून अभ्यास करू. तर त्याचं उत्तर आहे रोज पहाटे लवकर उठून ज्ञानसागरी फिरू. रोज पहाटे लवकर उठून ज्ञानसागरी फिरू. दुसरा प्रश्न आहे संकट आले तर घाबरून न जाता धैर्याने त्याला तोंड देऊ. तर त्याचं उत्तर आहे संकट येता करू सामना, धैर्य देऊया आपल्या मना. खेळूया शब्दांशी. अ कवितेतील धरू करू याप्रमाणे समान उच्चारांच्या शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. पहिलं आहे एक सारा पहाट वारा, फिरू करू, सामना मना, वाढवू घडवू, ठरू करू. पुढचा प्रश्न आहे आ खालील शब्दांना कवितेतील शब्द शोधा. तर आपल्याला खाली दिलेल्या शब्दांना कवितेतील शब्द शोधायचे आहेत. एक आहे देखणे, कवितेत आलेला शब्द आहे सुंदर. दुसरा आहे सोबत, कवितेत आलेला शब्द आहे संगत. तिसरा आहे मित्रांनो, तर कवितेतील आलेला शब्द आहे गड्यांनो. आणि चौथा आहे शिक्षक, तर कवितेत आलेला शब्द आहे गुरु. पुढचा प्रश्न आहे विचार करा आणि सांगा, जीवन सुंदर करण्यासाठी कवी काय काय करायला सांगतात ते तुमच्या शब्दात सांगा. उत्तर आहे जीवन सुंदर करण्यासाठी कवी सांगतात की माणुसकीच्या विचारांचे व्रत पाळूया, आळस सारा झटकून चैतन्यदायी जीवन जगूया, पहाटे उठून रोज अभ्यास करूया, ग्रंथरूपी गुरूंच्या संगतीने ज्ञानाची तहान भागवूया, पूर्वी होऊन गेलेल्या थोर महात्म्यांचा जीवनमार्ग अनुसरूया, जीवन ध्येयापासून विचलित न होता धैर्याने संकटाचा सामना करूया, नव्या संशोधनाने ज्ञान वाढवून आपले जीवन घडवूया, कर्तृत्वाने सारेजण भारतमातेचे भूषण बनवूया. प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत.
होऊन गेले अनेक महात्मे मार्ग त्यांचा अनुसरू या ओळीचा तुम्हाला कळलेला अर्थ सांगा. तर त्याचं उत्तर आहे, जीवन सुंदर करू या कवितेमध्ये कवींनी जीवन कसे सुंदर करावे याचे मार्गदर्शन केले आहे. माणुसकीचे व्रत घेऊन जीवन सुंदर करायचे असे सांगताना कवी पुढे म्हणतात की आपल्या भारतभूमीला उज्ज्वल इतिहास आहे. या भूमीवर अनेक महान पुरुषांनी जीवनाचे तत्वज्ञान सांगितले आहे. पूर्वी होऊन गेलेले हे थोर महात्मे आपणास सतत शिकवण देतात. त्यांनी जीवन सुंदर करण्याचा मार्ग दाखवला आहे. म्हणून कवी म्हणतात की आपल्याला जर आपले जीवन सुंदर करायचे असेल तर या भूमीवर होऊन गेलेल्या थोर विभूतींचा मार्ग आपण अनुसरायला हवा. पाठाचे प्रश्न आणि उत्तरे येथे संपलेले आहेत. प्रश्न आणि उत्तरे व्यवस्थित आपल्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायची आहेत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या ऑल इन वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.